Tisara Dola.
दरम्यान खासदार संजय काका पाटील यांनी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे आणि मिरजेतील नगरसेवकांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे. पोटासाठी राजकारणाचा धंदा करणाऱ्यांचा योग्य वेळी समाचार घेतला जाईल, असं सांगून खासदार संजय काका पुढे म्हणाले, अजितराव घोरपडे हे सध्या कोणत्या पक्षात आहे हे कोणालाच माहीत नाही आणि पोट भरून राजकारणाचा राजकारण करणाऱ्याला जनता निवडणुकीत योग्य उत्तर देणार आहे.
धंदा करणाऱ्या माणसांची फार मला त्यांना फार महत्त्व द्यावं असं मला वाटत नाही. योग्य वेळी त्यावर उत्तर देऊ. सेवक पोटासाठी धंदा करणारी ती माणसं आहेत, योग्य वेळी उत्तर देऊ. दुसऱ्या प्रश्नाला वेळ द्या. असू देत, फक्त मी एवढ्यावर उत्तर दिलं. कोण किती दिवस राहणार आहे, कोणाचे काय धंदे आहेत, कोणाला काय उत्तरं द्यायची आहेत ती योग्य वेळी सांगू. आता आपण आपल्या कामावर बोलू. कोणी पाठिंबा दिला हे त्यांचे त्यांनी विचार करून दिलेला आहे. अजितराव घोरपडे काय आमच्या पक्षात होते असं मला वाटत नाही आणि ते कुठल्या पक्षात आहेत हे मला थोडंसं अभ्यास करून तुम्हाला सांगावं लागेल. फार तर त्यांच्या तालुक्यातले एक ज्येष्ठ पत्रकार आहेत, ते मला काही त्यावर मार्गदर्शन करू शकतील. कोणी जनता सात तारखेला ठरवेल, कुणाचा राजकारण करून पोट भरायचा धंदा हे लोक ठरवतील सात तारखेला.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.